आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अकोट शहरात गणपती विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक, शहरात तणावपूर्ण शांतता. नमस्कार, मी प्रशांत थोरवे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज मराठीची विशेष बातमी. अकोला जिल्ह्यातील अकोट शहरात गणपती विसर्जन मिरवणुकीदरम्यान दगडफेकीची घटना घडल्याने शहरात तणावपूर्ण शांतता आहे. मिरवणुकीवर एका प्रार्थना स्थळाजवळून जात असताना अचानक दगडफेक झाल्याने एकच गोंधळ उडाला. घटनास्थळी पोलिसांनी तातडीने धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. नंदीपेठ भागातील इतर गणेश मंडळांना पोलिसांच्या मदतीने सुरक्षितरित्या मुख्य मिरवणुकीमध्ये सामील करण्यात आले. दगडफेकीनंतरही मंडळांनी संयम राखत मिरवणुकीत सहभाग घेतला. सध्या घटनास्थळी कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला असून दगडफेक करणाऱ्यावर कठोर कारवाईची मागणी केली जात आहे. दगडफेकीत जखमी झालेले दोन व्यक्तींनी अकोला येथील सर्वोपचार रुग्णालयात पाठवण्यात आले असून इतर सात जण किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांना प्राथमिक उपचारानंतर घरी सोडण्यात आले आहे. वृत्त लिहीपर्यंत जखमींचे नावे समजू शकले नाहीत. घटनास्थळावरून अपडेट्स आणि पुढील घडामोडीसाठी पाहत रहा महाराष्ट्र न्यूज मराठीवर. शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखणं आपली प्राथमिकता आहे, त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका.